आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
खामगाव स्थानिक सतीपैल भागातील श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 25 वर्षांपासून मंडळाच्या माध्यमातून विविध धार्मिक व अनेक सामाजिक उपक्रम निस्वार्थपणे, अखंडपणे, मुख में हो रामनाम, रामसेवा हात में हे ध्येय घेऊन ज्या लोकांच्या डोक्यावर छत नाही, अंगावर पुरेसे कपडे नाही, खायला दोन वेळचे अन्न नाही, अशा समाजातील उपेक्षित प्रति आपले पण काही देणे लागते हा उद्देश समोर ठेवून सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे, गरिबांना नेहमी मदत करणारे मुन्नाभाऊ शर्मा यांनी सन 2000 मध्ये हरिभक्त परायण गोपाल महाराज रेवसकर यांच्या मार्गदर्शनाखाली भजनी मंडळाची स्थापना केली. भजनाच्या माध्यमातून व आपल्या सर्वांच्या सहकार्याने आजपर्यंत मंडळाच्या माध्यमातून निस्वार्थ अखंडपणे अनेक उपक्रम सुरू आहेत. शहरात गेल्या काही दिवसांपासून वाढती थंडीपासून नागरिक त्रस्त झाले आहे. अशातच जीव घेण्यात थंडीत खामगाव शहरात अनेक निराधार व्यक्ती उघड्यावर जगण्यास मजबूर आहेत. दिवस कसाबसा काढणाऱ्या या निराधारांसाठी थंडीची रात्र काढणे अत्यंत कठीण झाले आहे. नियतीने उघड्यावर आणलेल्या अंध, अपंग आणि वृद्ध निराधारांना रेल्वे स्टेशन, बसस्थानक तसेच मंदिराचा आधार घ्यावा लागत आहे. माणुसकी गोठल्या सारख्या समाजात आजही काही ठिकाणी वृद्ध आई वडिलांना घराबाहेर काढले जाते. तसेच काम करणाऱ्या असमर्थ असलेल्या अंध, अपंग व्यक्तींनाही वाऱ्यावर सोडले जाते. कुटुंबाकडून झिडकारलेल्या अशा निराधारांना उघड्यावर भीक मागून जीव जगावे लागते. खामगाव शहरात व परिसरात अनेक निराधारांचे वास्तव्य असून ते थंडी, ऊन, पावसात कसाबसा जीव संघर्ष करीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. नियतीने असे जीवन त्यांच्या वाट्याला आणले असून नरक यातना सहन ते ते दिवस काढत आहेत. 28 डिसेंबर 2025 रविवार रोजी रात्री शहरातील रेल्वे स्टेशन, बसस्थानक, शनी मंदिर, संकटमोचन हनुमान मंदिर, सामान्य रुग्णालय व परिसरातील लोकांना तेथे जाऊन ब्लँकेट वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी नप उपाध्यक्ष दर्शन सिंह ठाकूर, ज्येष्ठ समाजसेवक नरेंद्र मावळे, गणेश जाधव, नगरसेविका रेखा जाधव, समाजसेवक महेंद्र पाठक, सुभाष शेळके, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, विनोद सुकाळे, अरुण कडवकर, दिलीप झापर्डे, लालाजी सांगळे, प्रमोद सुरंगे, गंगाधर पवार, पवन पाठक, सागर ठाकूर, दादा ठाकूर, स्वराज सुकाळे, विनोद देशमुख, अभय जोत, गोपाल लाड, विक्की देशमुख, विनोद ढवळे, ज्ञानेश्वर सुकाळे, यश वानखेडे, पन्नालाल श्रीवास्तव, सुशीला आवलकर, संगीता वाळघोळे, जयश्री झापर्डे, जया सुकाळे, शोभा ठाकूर, माया लांडगे, लता फड, चैताली फड, बबिता लांडगे, कविता केळोदे, जानू शर्मा, कीर्ती शर्मा, अंबिका काटकर व मंडळाचे सर्व सदस्य तसेच परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. मंडळाच्या वतीने वृक्षारोपण, रक्तदान, गोरगरिबांना भोजन वाटप, पक्ष्यांना करिता पाणी पात्र वाटप असे अनेक उपक्रम वर्षभर राबवले जातात. त्यानिमित्त मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा यांना अनेक राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे, अशी माहिती श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.